नका, तुळशीची सेवा सोडू नका, आई वडिलांची सेवा सोडू नका, आणि हे सगळं नाही सोडलं तरी नामही सोडू नका. नाम सगळ्या अवघे होती लाभ एका या चिंतने नामसंकीर्तने होई. पुन्हा सर्वांना प्रेमपूर्वक दंडवत करतो. सर्वांना मातृशक्ती, पितृशक्ती, भ्रातृशक्ती, बंधू भगिनी शक्ती, बालक शक्ती, सर्वांना पुन्हा पुन्हा विनम्र आव्हान. आयुष्य करी उणे परी मजावडो कीर्तन, नको जाऊ दे भंगा, गात्रे माझी पांडुरंगा. विठ्ठल जय जय विठ्ठल. कृती अधिक ते सरते करून घ्यावे तवते विरुद्धे पायाच्या प्रसादे काही बोललो घडवे मद क्षमा करणे संती नोही अंगभूत युक्ती. आता गुरुभक्ताचे नाव घेवो, येणे वाचे प्रायश्चित्त देवो, गुरुसेवका नाव पाहावो सूर्य दैसा. जय जय सद्गुरु ज्ञानेश्वरा, जय जय सद्गुरु करुणाकरा, जय जय सद्गुरु विश्वंभरा, मदचरणी दातारा नित्य ठेवा. एक करा, सत्य बोला, धर्माचं आचरण करा, परस्त्रीला माता समजा, परधनाला विष माना, अपमान सहन करायला शिका, मान द्यायला शिका. गाई बैल जमीन विकू नका. देवाचं नाव घेत घेत घरी जा, देवाचं नाव घेत घेत झोपा, देवाचं नाव घेत घेत उठा. नाहीच कळालं लग्नाच्या अगोदर जय हनुमान म्हणा, लग्नानंतर जय श्रीराम म्हणा. आणखी एक करा, बोलताना असं बोला, आपल्या बोलण्याने कोणाला जखम होणार नाही याची काळजी घ्या, पण आपल्या बोलण्याने बऱ्याच लोकांच्या बऱ्याच जखमा बऱ्या होतील असं बोला. बोलू ऐसे बोल, जेणे बोले विठ्ठल डोले. आणखी एक करा, जिथं डोकं ठेवाल तिथं डोकं लावायच्या भानगडीत पडू नका. डोकं लावायचंय, डोकं ठेवायच्या भानगडीत पडू नका. डोकंच ठेवायचंय. तुका म्हणे नेणो युक्तीशी ते खोले, म्हणून ठेविले पायी डोले. आणखी एक करा, साधं राहा, साधं खा, साधं बोला, आपोआप साधू व्हा.
सद्गुरू वामन बाबा, अप्पा माऊली, गोपाळ महाराज असे मोठे मोठे विभूती यांच्या निमित्ताने ठाकूर महाराज अशी जी मंडळी आहेत त्यांच्यामुळे आपल्याला हा प्रसाद मिळतोय. हे त्यांची पुण्य आहे. आमचे गुरु.
पप्पा बघ पप्पा.
नंदाच्या कृष्णाची लई बाई घाई, हे दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही, दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही.
रिकामी ठेवलेला बाटली.
ठेविली ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर बसले माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा हरी ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली नमो हरी ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कॅमेऱ्यावाल्याला बाकी आहे.
दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा
जय श्रीराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.